काँग्रेस आणि भाजप या लढाईत भाजपला नेहमी फायदा होतो आणि काँग्रेस आणि इतर स्थानिक पक्ष जेव्हा इंडिव्हिज्युअल लढतात तेव्हा मात्र भारतीय जनता पक्षाचा सक्सेस रेट काँग्रेस एवढा येत नाही. त्याच्यात काँग्रेसचा पराभव नाही. हार्वर्डमध्ये शिकलेल्या माजी अर्थमंत्र्यांनी सांगितलं की ते कार्ड आलं, आधार कार्ड, तर ते काय धोत्रात घेऊन आमचे शेतकरी फिरणार आहेत का? आणि कुठली नॅरेटिव्ह आपण चालली, भारताचा आर्थिक विकास 3% असणार आहे, भारतात असहिष्णुता पसरलेली आहे, भारताच्या बाहेर जाऊन भारताची बदनामी करायची आणि याला आम्ही राष्ट्रीयतेचा स्वर, याला आम्ही आर्थिक विचारवंत, यांना आम्ही थोर विचारवंत म्हणायचं. आज मुस्लिम मुलींची एनरोलमेंट शाळांमध्ये मुस्लिम मुलांपेक्षा जास्त आहे. ग्रॅज्युएट होणाऱ्या मुस्लिम मुलींची संख्या ग्रॅज्युएट होणाऱ्या मुस्लिम मुलांपेक्षा जास्त आहे. हे नॅरेटिव्ह कधी समोर येणार नाही.
जसं आपण डॉमिनेशनबद्दल बोललो तसं अजून एक असं म्हणलं जातं की पॉलिटिकल डॉमिनेशन झालं, दोन माणसांकडं, दोन अडीच माणसांकडं अख्ख्या देशाची सत्ता एकवटली, मुख्यमंत्री, रिजनल फोर्सेस यांना काही स्कोप राहिला नाही. याच्या उलट पाठीमागच्या 10 वर्षात वेगवेगळे फोर्सेस होते, वेगवेगळे रिजनल फोर्सेस होते, त्यांचे स्कोप होते आणि त्याच्या कोॲलिशनमधून आधीचं सरकार 2004 ते 14 चालायचं. त्याच्या उलटं 14 ते 24मध्ये ज्याला म्हणूया की सिंगल डॉमिनन्स गव्हर्नन्स आला आहे आणि त्याचे बरे वाईट परिणाम होत आहेत अशी सातत्यानं चर्चा होती. असा एक आरोप झाला की रिजनल फोर्सेसना संधी मिळत नाही, नेत्यांना खच्चीकरण केलं जातं, वेगवेगळ्या ठिकाणचे यंत्रणा बाह्य लोक वापरून फोडाफोडी केली जाते.
बरोबर आहे. तुम्हाला एक पॉलिटिकल सेफॉलॉजिस्ट म्हणून आकडेवारीच देतो मी. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हिची स्टेट फाईट होते. आता झालं ना 1-to-1 fight व्हायला पाहिजे. अहो 2019ला 300 ठिकाणी 1-to-1च फाईट झालेली आहे. उत्तर प्रदेशात 1-to-1 fight नव्हती, गुजरातेत 1-to-1 fight नव्हती, मध्य प्रदेशात 1-to-1 fight नव्हती, राजस्थानमध्ये 1-to-1 fight नव्हती. मला सांगा, 1-to fight या एवढं जरी कॅल्क्युलेट केलं तरी 250 सीट होत आहेत. 8 राज्य अशी आहेत की जिकडे भारतीय जनता पक्षाला स्थानिक आणि प्रादेशिक पक्षांशी लढावं लागलं. त्याच्यामध्ये पंजाब आहे, बिहार आहे, ओरिसा आहे, कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, तमिळनाडू आणि केरला. कारण कर्नाटकात कमी, कर्नाटक आपण वेगळी केस घेऊ जरा. या 8 राज्यांमध्ये मिळून 220 एवढ्या लोकसभेचे सदस्य आहेत. भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट काँग्रेसबरोबर 90% वर आहे. इतर पक्षांशी लढताना तो थोडा खाली आहे. कुठलं डॉमिनेशन आहे त्यांच्यावर? मग जर त्यांच्यावर तसं काही असतं तर त्यांना एवढं यश मिळालंच नसतं. काँग्रेस आणि भाजप या लढाईत भाजपला नेहमी फायदा होतो आणि काँग्रेस आणि इतर स्थानिक पक्ष जेव्हा इंडिव्हिज्युअल लढतात तेव्हा मात्र भारतीय जनता पक्षाचा सक्सेस रेट काँग्रेस एवढा येत नाही. ह्याच्यात काँग्रेसचा पराभव नाही. रिजनल पक्षाची ताकद दिसून येत नाही का?
तुम्ही काँग्रेसचा उल्लेख केला म्हणून याला जोडून पुढचा येणारा मुद्दा, असं दिसतं की वेगवेगळ्या कॉन्सेप्ट ज्या काँग्रेसनं मांडलेल्या आयडिया लेवलला, त्याच्यामध्ये आधार असेल, त्याच्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, त्याच्यामध्ये लोकांच्या डिस्ट्रीब्युशन, सबसिडी इथपर्यंतच्या आयडियाज असतील, ह्या आयडियाज काँग्रेस मांडतं, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन अधिक इफिशियंटली भाजप करतं आणि त्यामुळं भाजप त्याचं श्रेय घेतं. तर भाजप हे गुड एक्झिक्युटर आहेत का दॅन काँग्रेस, आणि म्हणून ते टिकतायत का?
लक्षात ठेवा, it's a process. हे काही एका दिवसात होणार काम नाही. आधार, जनधन हे एका दिवसात होणारी कामं नाहीत. त्यामुळे ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. लोकांनी त्या सुधारणेशी तुम्हाला जोडलं का मला सांगा. तुम्ही हे चालू केलं हे सत्य आहे, पण तुम्हाला लोकांनी त्याच्याशी जोडलं का? या देशात आरक्षण आणलं कोणी? मंडल कोणी आणलं? विश्वनाथ प्रताप सिंग. ज्यांना आरक्षणाचे फायदे मिळाले त्यातल्या कोणाच्या घरात विश्वनाथ प्रताप सिंगचा फोटो लावलेला आहे मला सांगा. तिथे फोटो फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. कळला फरक काय आहे तो? त्यामुळे ही एक चालणारी प्रक्रिया आहे. पुलाचं भूमिपूजन एक पक्ष करतो आणि त्याचं उद्घाटन दुसरा पक्ष करतो, याच्यात नवीन ते काय आहे?
राजकीय भाग एक झाला, सामाजिक सांस्कृतिक भाग एक झाला, पण अजून एक गोष्ट गेल्या 10 वर्षात असं बदलली असं म्हणतात, त्याच्यात मला तुमच्याकडून समजून घ्यायचं आहे, तो म्हणजे इंटलेक्च्युअल डिस्कोर्स. मी इतरही काही मान्यवरांना हा प्रश्न विचारला, त्यांची मतं घेतली की 2004 ते 14मध्ये जो इंटलेक्च्युअल डिस्कोर्स होता हा left liberal, centre to left, तर त्या लिबरलमध्ये पुन्हा वेगवेगळे हे असतील असा होता. गेल्या 10 वर्षात भाजपच्या सत्ता काळात तितकाच राईट डिस्कोर्स उभा करण्यात यश आलंय का या डिस्पेन्सेशनला? म्हणजे उदाहरणच घेऊन झालं तर त्यावेळेला रघुराम राजन होते, रामचंद्र गुहा होते, तर आत्ताच्या कालावधीत काय शमिका रवी आहेत, विक्रम संपत आहेत, संजीव सन्याल आहेत. तर हा जो डिस्कोर्सची जी बॅटल असते किंवा ल्युटेन्स अँटी ल्युटेन्सची जी बॅटल असते ही लढली जाते का, कशी लढली जाते, तुमची निरीक्षणं काय?
आपल्याकडे काय माहिती आहे का, आपल्याला जेव्हा विचारवंत सांगायचे असतात तेव्हा ग्रीक, रोमन किंवा ब्रिटिश हेच विचारवंत आपल्याला दिसतात. कम्युनिकेशन्सवर बोलताना आपल्याला पीटर ड्रकर आणि अशा प्रकारचे सगळे एक्सपर्ट आठवतात. पण ये हृदयीसे ते हृदयी घातले असं म्हणणारे ज्ञानेश्वर तेच सांगतात हे आपल्याला कळत नाही, आणि ते सुद्धा 700 वर्षापूर्वी, 800 वर्षापूर्वी सांगून गेले हे कळत नाही. या देशानं या दृष्टिकोनातनं 10 वर्षापूर्वी एक कूस बदलली, where the Indian perspective started mattering the most. This was not happening earlier. हा एक महत्त्वाचा बदल घडला की या गोष्टी आजपर्यंत ऐकायला सुद्धा आम्ही तयार नव्हतो, त्या किमान आज ऐकून बाबा पडताळून बघूया, ऐकून बघूया काय आहे. मला असं वाटतं हा एक मोठा फरक आत्तापर्यंत पडलेला आहे. ज्या विचारवंतांची नावं आणि ज्या अर्थतज्ञांची नावं तुम्ही आत्ता घेतलीत त्या अर्थतज्ञांनी हा देश 3.5% सुद्धा आर्थिक विकासाचा दर गाठू शकणार नाही अशी विधानं केलेली होती. काय झालं त्याचं? ते अर्थशास्त्री, अर्थतज्ञ देशाच्या केंद्रीय नेतृत्वाला सल्लागार होते, रिझर्व्ह बँकांचे गव्हर्नर होते. त्या काळातच बँकांचे NPA 5%च्या पुढे गेले, त्या काळातच फ्रॉडस्टर निर्माण झाले.
त्या काळातच बँकांच्या बॅलन्स शीट रंगसफेदी करून सादर कराव्या लागल्या. विचार करा, हा जो व्हाईट पेपर बाहेरचे इन्व्हेस्टर्स जेव्हा वाचत असतील तेव्हा त्यांना या देशाविषयी किती आश्वासकता वाटत असेल. आणि त्यावेळेला आर्थिक विकासाचा दर 3% वरती जाणार नाही असं या देशातला अर्थतज्ञ परदेशात जाऊन वारंवार सांगतो आणि तो सुदैवाने दर 7% खाली कधी आलाच नाही. तुम्ही सांगता याचा काय परिणाम आंतरराष्ट्रीय मार्केटला होतो याचा विचार केला का तुम्ही कधी? सुदैवाने तसं घडत नाही आहे, ही वस्तुस्थिती वेगळी आहे. पण तुम्ही ना फ्रॉड थांबवू शकले, ना तुम्ही या देशातला आर्थिक विकासाचा दर वाढवू शकले. तुमच्या काळामध्ये यातली कुठलीही चमकदार गोष्ट घडली नाही आणि तुम्ही हे होणार नाही ते होणार नाही. या देशात अहो अशी एक हेडलाईन दिली होती आणि मोजो किट घेऊन गंगा किनारी चितांमध्ये जळणाऱ्या चितांमधनं धावत अँकरिंग झालेलं होतं की जॉन हॉपकिन्सचा रिपोर्ट आहे, 40% भारतीय मृत्युमुखी पडणार आहेत. लसीकरण चालू झालं तेव्हा एका वृत्तपत्राने मथळा देऊन अग्रलेख लिहिलेले होते की भारताला लसीकरणासाठी 5 वर्ष लागतील म्हणून. त्या भारताने एक वर्षामध्ये 160 कोटी लोकांना लस दिली, याचं कौतुक नाही कधी करावं असं वाटलं? जॉन हॉपकिन्सनी 4 दिवसांनी सांगितलं अशा प्रकारचा कुठलाही संशोधन रिपोर्ट आम्ही केलेला नाही, मग त्याच्यावर तुम्हाला कार्यक्रम करावा असं नाही वाटला? मग 100 कोटी भारतीयांनी सतत भीतीखाली राहायचं. दुसरी वेव जेव्हा आपल्याकडे आली कोरोनाची 21 साली, त्यावेळेला हाहाकार माजला. वस्तुस्थिती आहे, आमच्याकडे रेमडेसिवीर नव्हतं, लस नव्हती, PP kit नव्हते, गाऊन्स नव्हते, आपल्याकडे मास्क नव्हते, आपल्याकडे बेड नव्हते, ऑक्सिजन नव्हता, डॉक्टर्स नव्हते, नर्सेस नव्हत्या. It is reality. पण ऑक्सिजन ट्रेन पण धावल्या की नाही? NGOs पुढे आल्या, त्या NGOजनी एकमेकाला सहाय्य करू अवघे दरू सुपंथ म्हणत लोकांना जगवलं, हे कुठे पुढे आलं का? आणि मग तिसऱ्या वेवनंतर WHOच्या वेबसाईटवरची आकडेवारी मी तुम्हाला सांगतोय, मृत्यूच्या दराचं तुम्ही आकडेवारीत बघा, ज्या भारतीयांचे 40% भारतीय मरणार होते आणि इकडे सगळी अनावस्था आहे म्हणून दुसऱ्या लसीच्या दुसऱ्या वेवच्या वेळेला सांगण्यात आलं की आपण विशिष्ट फायझर कंपनीची लस घेतली पाहिजे आणि आपल्या लस आपण घेता कामा नये. आणि ती लस निर्माण झाल्यानंतर आपल्याकडे काय प्रपोगंडा चालवला गेला? ही हिंदू लस आहे, या लसीमुळे काय वंध्यत्व येतं. कुठल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जाहीरपणे लस टोचून घेऊन त्याचे फोटो लावले त्या काळात, मला सांगा कसा विश्वास निर्माण होणार? 5 वर्ष लागणार होती असे अग्रलेख तुम्ही लिहिलेत, एक वर्षाच्या आत 160 कोटी लोकांना लस देऊन झाली, पुन्हा 110 देशांना ती फुकट निर्यात केली गेली, याचं काहीच कौतुक नाही.
मग ते विचारवंत हे सगळं होत असताना होते कुठे मला सांगा? आज एवढे युनिकॉर्न निर्माण होत आहेत आपल्या देशातल्या थोर, त्या युनिकॉर्नचं कौतुक काय नाही. या देशातल्या थोर अर्थतज्ञ, हार्वर्डमध्ये शिकलेल्या माजी अर्थमंत्र्यांनी सांगितलं की ते कार्ड आलं आधार कार्ड, तर ते काय धोत्रात घेऊन आमचे शेतकरी फिरणार आहेत का? बरोबर आहे ना? संस्थेच्या पटलावरचं वाक्य आहे ना. तुम्हाला परवाची गोष्ट सांगतो. सुबानसरी म्हणून एक मोठं धरण अरुणाचल आणि आसामच्या बॉर्डरला चायनामध्ये, चायनाच्या जवळ आपण बांधतोय, 2200 मेगावॅट. आता हा आकडा तुम्हाला खूप मोठा वाटेल, तोही फार फसवा याचं कारण चीनमध्ये धरण दुसरं बांधलं जाते त्याच्यापासून जवळ, ते 60,000 मेगावॅटचं आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की आपल्याला अजून किती प्रगती करायची गरज आहे. मुद्दा तो नाही आहे. त्या सुबानसरी धरणापासून सकाळी मॉर्निंग वॉकला मी बाहेर पडलो आणि 3-4 किलोमीटर पुढे गेलो. तिथे एक शहाळेवाला होता आणि रोजच्या सवयीनं मी शहाळ्याचं पाणी प्यायला सुरुवात केली आणि लक्षात आलं खिशात पैसे नाही आहेत. मी खजील झालो, म्हटलं आता काय करायचं आपण, म्हटलं ह्याला पैसे द्यायला पाहिजेत. मग मी त्याला अगदी अजिजीने म्हटलं, अरे बाबा पानी तो पी लिया लेकिन अभी पैसा नहीं है मेरे पास. त्यांनी खिशातनं एक कार्ड काढलं, तो म्हणला साहब ट्रान्सफर करो ना इधर, गूगल पे कर दो मेरे को, भीम पे कर दो मेरे को. काय रेव्होल्युशन आहे मला सांगा हे. हे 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 तुम्ही पॅरिसमध्ये जाऊन करून दाखवाल का आज? आज ती लोकं येऊन याचा अभ्यास करतायत. भारताने युक्रेनमधून आपले सर्व विद्यार्थी परत कसे आणले याचा अभ्यास करण्याकरता चीनहून अभ्यास दौरा इकडे आलेला होता. याचा गौरव नाही बाळगायचा. याच्याविषयी कधीही आम्ही उद्गार किंवा याच्याविषयी काही अभिनंदनाचे ठराव नाही करायचे. आणि कुठली नॅरेटिव्ह आपण चालली, भारताचा आर्थिक विकास 3% असणार आहे, भारतात असहिष्णुता पसरलेली आहे, भारताच्या बाहेर जाऊन भारताची बदनामी करायची आणि याला आम्ही राष्ट्रीयतेचा स्वर, याला आम्ही आर्थिक विचारवंत, यांना आम्ही थोर विचारवंत म्हणायचं, हे योग्य नाही. मला असं वाटतं आपण आपली वैचारिक दैवत बदलायचा हा काळ आहे.
तुम्ही उल्लेख केलात कोविडचा, म्हणून दोन्ही रिजाईम्समध्ये एक एक मोठं संकट आलं. 2008ला आर्थिक संकट आलं, त्यावेळी कदाचित तुम्ही ते फेस केलं असणार आहे. आणि 2020-21ला निसर्गदत्त कोविडचं संकट आलं आणि त्या त्या रिजाईम्स पुढं एक चॅलेंज होतं की त्यांना टॅकल करायचं. कसं कम्पेअर करा?
Salute to then RBI governor Reddy. त्या काळात खरं तर भारताला याचा प्रचंड मोठा झटका बसायला पाहिजे होता, परंतु तो झटका ज्या प्रमाणात बसायला पाहिजे होता त्या प्रमाणात बसला नाही. आत्ताच्या काळात तो न बसायचं एक आणखीन कारण तुम्हाला मी सांगतो. आपण ज्या सेवा आणि ज्या वस्तू याचं उत्पादन करतोय त्यातल्या 65% आपणच कन्झ्युम करतोय. So it's economy which is self propelling. त्या काळामध्ये हे एवढं इंटरनल कन्झम्पशन सशक्त झालेलं नव्हतं. जेव्हा आपण 40 कोटी लोक आणखीन दारिद्र्यरेषेच्या वर किंवा दारिद्र्याच्या आसपासच्या वरती वर आणू तेव्हा हे कन्झम्पशन आणखीन वाढलेलं असणार आहे.
परंतु आज ते 2008पेक्षा करणं हे रिलेटिव्हली कंट्रोलेबल होतं असं माझं मत आहे. परंतु आत्ताच्या कारणामधला दुसरा जो एक आव्हान होतं ते म्हणजे this was completely unexpected. 2008चा meltdown किमान 3 ते 4 महिने आधी कळलेला होता. तुमच्याकडे 30 जानेवारीला पहिला पेशंट आला आणि 24 मार्च, माझा आकडा जर बरोबर असेल तर 24 मार्चला तुम्हाला लॉकडाऊन करावं लागलं. You barely had about 40-45 days to prepare, if anything. आणि तो सुद्धा किती काळ असेल लॉकडाऊन ह्याची काही कल्पना नव्हती. So this challenge was more tougher, I would say, कारण ते नो रूल बुक. असा जगातला कुठलाही पंतप्रधान नव्हता की ज्यांनी किंवा राष्ट्रप्रमुख नव्हता की ज्यांनी अशा प्रकारचं पॅन्डेमिक फेस केलेलं असेल. सो करेक्ट. आणि ते सुद्धा भारतासारखा अतिशय कॉम्प्लेक्स देश, जिथे अनेक धर्म, भाषा, बोली, हवामान, लोकांचं राहणीमान, त्यांच्या श्रद्धा हे सगळं विविधतेने नटलं असताना ते ड्राईव्ह करणं is more difficult than running it in a homogeneous society. We are a extremely heterogeneous society. त्यामुळे हे आव्हान त्या दृष्टीनं खूप मोठं होतं. परंतु 2008च्या मेल्टडाऊन, त्याचा खूप मोठा फटका त्या काळात मला आठवते, मी CEO of a large IT company, आम्हाला खूप मोठा फटका IT company म्हणून त्यावेळेला बसला होता. बघता बघता धडाधड सगळे कॉन्ट्रॅक्ट्स कॅन्सल झाली. आत्ता थोडं उलट घडतं आहे. आता हॉकी स्टिक परफॉर्मन्स आहे. आता त्याच्यानंतर जे हॉकी स्टिक असं खाली जाते ना, मग ती वरती, तसं आता तुम्हाला एक रिबाउंड दिसतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात. मग तुम्ही एअरलाईन घ्या, हॉटेल्स घ्या, सर्व्हिसेस घ्या, सॉफ्टवेअर घ्या, प्रचंड त्याची खप सगळीकडे तुम्हाला वाढलेले दिसतात. तसं 2008 साली परिस्थिती नव्हती. So it was a disadvantage at that point of time. So there is a structural between the difference between the two periods. पण आज सुब्बा रेड्डींची मला खरंच खूप आठवण येते की त्यांनी त्या काळात जे केलेलं काम होतं आणि त्या काळात ज्या संयमानं आणि धैर्यानं हे सगळं केलं, त्याची आठवण आणि जाणीव निश्चित ठेवली गेली पाहिजे.
तुम्ही आयटीचा उल्लेख केलात म्हणून थोडासा टँजंट जाईल असा प्रश्न. कायम असं म्हणलं जातं की ते भारत विरुद्ध इंडिया अशी दरी आहे आणि जे आत्ता नॉलेज इकॉनॉमीत जगतायत आज घडीला 2024मध्ये त्यांचं मस्त चाललंय. मग ते मध्यमवर्गीय आहेत, उच्च मध्यमवर्गीय आहेत, त्यांना ग्रोथ प्रॉस्पेक्टस खूप आहेत, जगावर भारतीय राज्य करतायत. पण जे भारतात आहेत मॅन्युफॅक्चरिंगमध्ये अनस्किल्ड लेबर, जॉबलेस ग्रोथची चर्चा आपण थोडंसं त्या मुद्द्याला टच केलं. भारत इंडिया दरी आहे का, कमी होते का, जास्त होते का, काय वाटतं?
भारत इंडिया दरी आहे ही मान्य केली पाहिजे आणि ती दरी आपल्याला जाणवण्यापेक्षा सुद्धा अत्यंत वेगानं ती दरी बुजवली जाते. आज तुम्हाला सांगतो, इंटरनेट कन्झम्पशनचे पॅटर्न जर तुम्ही पाहिले तर ते ग्रामीण भारतामध्ये तुम्हाला जास्त दिसत आहेत, नंबर एक. Number दोन, the sale of white goods which are related to knowledge is more in rural economy than शहरामध्ये. शहरामध्ये ज्या प्रकारचा आहे त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला रुरल इंडियामध्ये आहे. स्टार्टअपची संख्या जर तुम्ही पाहिलीत तर ग्रामीण भागातून स्टार्टअप वाढण्याचं जे प्रमाण आहे, संख्या नाही म्हणते मी, गेट मी करेक्ट, वाढण्याचं जे प्रमाण आहे ते निश्चित प्रमाणात वाढलेलं आहे. याचं कारण इन्फॉर्मेशन बेस्ड इकॉनॉमी ज्या वेळेला त्याच्याकडे जेव्हा आपण जातो तेव्हा तुम्ही ते प्रोडक्ट कुठे बनवता याला काही हे नसतं. जसं आता हा व्हिडिओ आहे, हा आपण गडहिंग्लजलाही करू शकतो, हा आपण पुण्यातही करू शकतो किंवा आपण कन्याकुमारीतही बसून करू शकतो. त्याचं बॅक एंड ऑफिस. सो अशा प्रकारच्या सर्व्हिसेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल घडत आहेत. ग्रामीण भागाचं चित्र खूप वेगानं बदलतं आहे, तुम्हाला मी सांगतो. त्यांचे ॲस्पिरेशन्स खूप वेगानं बदलत आहेत. त्यांची एखाद्या गोष्टीकडे बघायची दृष्टिकोन, इन्फॉर्मेशन मिळवायची क्षमता आज लेवल प्लेईंग फील्ड इतक्या प्रमाणात आलेली आहे. याचा अर्थ सर्वच विद्यार्थ्यांना सर्वच गोष्टी सर्व तऱ्हेने समानतेने आहेत का, तर तसं होणार नाही आहे. There will be some gap between metro and non metro and taluka places. ही दरी असणार आहे, ती शिक्षणाने बुजू शकते असं माझं मत आहे. उद्योगाच्या संधी जर तुम्ही उपलब्ध करून दिल्यात त्या त्या ठिकाणी तर ती निश्चित तिकडे संधी उपलब्ध होईल. पण आज तरी ती दरी आहे का, तर हो आहे. कमी होते का? हो. आपल्याला ज्या वेगाने कमी होते असं वाटतं त्यापेक्षा जास्त वेगाने ती कमी होते, ही वस्तुस्थिती आहे.
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात येताना जिथून तुम्ही सुरुवात केलीत की व्हाईट पेपर नाही ब्ल्यू पेपर असायला हवा, ब्ल्यू प्रिंट असायला हवा, त्याच्याबद्दल मला स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहेत दोन. एक पहिला प्रश्न आहे भाजपबद्दल. गेले 10 वर्ष भाजप सत्तेत आहे. त्यांनी ज्या ज्या कमिटमेंट केलेल्या, इकॉनॉमिक असतील, पॉलिटिकल असतील, सोशल असतील, त्यातल्या बहुतांशी पूर्ण होताना दिसतात. कलम 370 झालं, राम मंदिर झालं, CA कधी येईल असं म्हणतात. भाजपचा पुढच्या 10 वर्षाचा विचार सत्तेत असो किंवा नसो काय असला पाहिजे?
अतिशय चांगला प्रश्न आहे आणि ही त्यांची वाटचाल आहे ना ती खूप कठीण असणार आहे. It's not easy. हा जो 7-7.5% विकासाचा दर आहे हा कायम पुढची 5 ते 10 वर्ष ठेवणं आणि the global competitive scenario is not easy. NEPचं implementation आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन आता ऐरणीवर आपल्याकडे येत आहे. हे एवढे सगळे मेट्रो प्रोजेक्ट सुरू झालेले आहेत, ते आता फ्रुक्टिफाय होतील, ते आता रियालिटीमध्ये येतील, ते वापरात येतील. या सगळ्यामुळे जो भारत पुढे येणार आहे तो भारत फार ॲस्पायरिंग आहे, फार डिमांडिंग आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी सोलापूरला एका कॉन्व्होकेशनला चाललो होतो. ट्रेनची विंडो शोधली आणि तिकडे तिकीट काढलं आणि त्याला विचारलं कुठल्या प्लॅटफॉर्मला. धावत जाऊन गाडी पकडली. नुकती ती प्लॅटफॉर्मला येत होती आणि एका अनारक्षित डब्यात बसलो. तिथे समोर माझ्या समोर एक मुस्लिम दाम्पत्य आलं. एक 12-13 वर्षाची मुलगी आणि दोन मुलं त्यांच्याबरोबर होती. मग मला पाहिल्यानंतर लोकांना आश्चर्य वाटलं, अरे तुम्ही अनारक्षित डब्यात कसे काय बसले? मग TC आला, म्हणला की सेकंड ACमध्ये जागा आहे, तुम्ही डिफरन्स भरून चला तिकडे. मग कोण माझ्याबरोबर फोटो काढत होतं, काय करत होतं. तर त्या मुलीला आश्चर्य वाटलं. तिने मला विचारलं धीटपणे की अंकल आपका फोटो क्यों ले रहे हैं? म्हटलं काही नाही, वो TV पे दिखता हूँ. मग तिला न्यूज चॅनल वगैरे काही कळेना. मग तिच्या वडिलांना विचारलं तुम्ही काय करता? तर ते म्हणले काही नाही, एक छोटंसं गाव आहे पुण्याच्या जवळ उपनगर, तिथे म्हणे मी बेकरीमधनं पाव, टोस्ट वगैरे सगळं, खारी बिस्किटं आणि नानकटाई विकत घेतो आणि घरोघरी जाऊन ते विकतो. कितना कमा लेते हो? हाँ, 18-20 हज़ार रुपया कमा लेता हूँ. बीवी क्या करती है? ते वो 2-3 घर के बर्तन मांजती है. और कितना बड़ा घर है? 140 स्क्वायर फीट का घर है. बच्ची कहाँ पढ़ती है? तो बोला की उर्दू स्कूल में पढ़ती है. ती मुलगी आपल्या आईच्या मोबाईलशी खेळत होती. ते आईने तो मोबाईल काढून घेतला, ती फुरंगटली. मी माझ्याकडचा आयफोन काढला आणि तिला दिला, म्हटलं खेलो इससे. तिच्या आईने तो पाहिला, ती म्हणली बहुत महंगा है, कितने का है? तर म्हटलं होगा 1.5-1.75 लाख का. ती म्हणली नहीं नहीं, ये टूट गया तो हम भर के नहीं दे सकते. तर म्हटलं काय का टूटेगा, खेलने दो उसे. मग त्या मुलीने तो हातात घेतला, पुन्हा मला परत दिला. मला म्हणले अंकल पासवर्ड डालो ना. तर म्हटलं डालो ना, मैं बोलता हूँ, टाईप करो. ती म्हणली नहीं, आपका पासवर्ड किसी को बताना नहीं. बॅकग्राऊंड काय लक्षात घ्या त्या मुलीची. आणि मग तिने स्क्रीन सरकवला आणि मला म्हणली फलाना फलाना ॲप आपने डाउनलोड नहीं किया. मग त्या मुलीने तो डाउनलोड ॲप करून दिला मला आणि तो कसा वापरायचा ते शिकवलं. थोडा वेळ ती खेळली, त्यावेळेला मला कळलं की माझ्या मोबाईलमध्ये एवढे गेम्स आहेत, तोपर्यंत मलाही माहीत नव्हतं. परत देताना ती काय म्हणली माहिती आहे विनायक? ती मुलगी मला म्हणली अंकल आपको नहीं लगता ये बहुत बड़ा और हेवी है? तो म्हटलं काहे का बड़ा और हेवी है, ये देखो मैं ऐसे एक हाथ से पकड़ के टाइप कर सकता हूँ, सब कुछ कर सकता हूँ. तो आपके हाथों के लिए सही है, मेरे जैसे नन्ही बच्चे के हाथों के लिए ये बहुत बड़ा और हेवी है. जब मैं बड़ी बनूंगी ना अंकल, तो मैं मोबाईल साइंटिस्ट बनूंगी और इसको आधे साइज का और डबल पॉवर का करके बताऊंगी. हे सुचणं ह्याचं मूळ कशात आहे माहिती आहे? आज मुस्लिम मुलींची एनरोलमेंट शाळांमध्ये मुस्लिम मुलांपेक्षा जास्त आहे. ग्रॅज्युएट होणाऱ्या मुस्लिम मुलींची संख्या ग्रॅज्युएट होणाऱ्या मुस्लिम मुलांपेक्षा जास्त आहे. हे नॅरेटिव्ह कधी समोर येणार नाही. फक्त एक येईल की समाज भयग्रस्त आहे, समाज अमुक आहे, समाज तमुक आहे. मग हे आकडे कोण पुढे आणणार? ह्या सगळ्या समाजाला, या सगळ्या काय म्हणू आपण ज्याला अवेकनिंग इंडियाला न्याय देण्याचं आणि त्यांच्या ॲस्पिरेशनमधून 75 ते 100चा प्रवासाची नीव राखणं हे भारतीय जनता पक्षासमोरचं सर्वात मोठं आणि कठीण आव्हान आहे, कारण आजपर्यंत हे कोणी केलेलं नाही. So this aspiring India is what the biggest challenge is.
असाच प्रश्न काँग्रेस बाबतीत, कारण एक सतत मुद्दा येतो की काँग्रेस अल्टरनेटिव्ह थॉट शोधतंय. तो कधी न्याय यात्रेतनं येतो, कधी भारत जोडतनं येतो, पण तो सापडत नाही असं म्हणणं आहे लोकांचं. अल्टरनेटिव्ह द्यायचा असेल समजा काँग्रेस पक्षाला, तर तो कुठल्या मुद्द्यांवर असला पाहिजे?
मला असं वाटतं की it's too late and too little for them.
नुसतं तुम्ही काय करणार ह्यापेक्षा असं तुम्ही करू शकता याच्या लोकांचा विश्वास बसला पाहिजे ना. हे तुम्हाला साधी गोष्ट सांगतो. प्राणप्रतिष्ठा झाली त्या दिवशी राहुल गांधी यांना एका मंदिरात जाऊ दिलं नाही आसाममध्ये, बरोबर आहे? त्यामुळे बराच गदारोळ माजला. त्याच्याबद्दलची एक निषेधाची प्रेस कॉन्फरन्स मुंबईत घेतली गेली आणि मुंबईत ती घ्यायला कोण आलं होतं? कन्हैया कुमार. मग मुंबईत म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होते, 3-3 4-4 मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे माजी, एवढे मंत्री होते, प्रदेशाध्यक्ष होते, एवढे सगळं आहे, तर ते काय करत होते? Why you need Kanhaiya Kumar to do and take the press conference? तुमच्या लक्षात येतं आहे का की इथे कोणाचा प्रभाव जास्त पडणार आहे? मला असं वाटतं की to get the house in order and right is a very big task for Congress. त्याला एक सातत्य पाहिजे, नेतृत्व पाहिजे, नेतृत्वाला या समाजाची नाडी कळली पाहिजे. धरसोड वृत्ती ठेवून चालणार नाही. आज जानवं घालतो, उद्या काढतो, आज अमुक म्हणतो, उद्या तमुक म्हणतो, ह्याच्यानी काही गोष्टी होणार नाही आहेत. You need to identify with the people. Identify होणं म्हणजे पदयात्रा काढणं हा त्याचा लिमिटेड अर्थ, तुम्हाला लिमिटेड अर्थाने ते करता येणार नाही आहे. That's the ultimate thing. लोकशाहीसाठी एक सक्षम विरोधी पक्ष ही काळाची गरज आहे. काँग्रेसनी ती भूमिका जरूर बजावावी.
पुढच्या 10 वर्षात 2-3 महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. एक, डिलिमिटेशन होणार आहे देशाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर, त्यांना राजकारण बदलणार आहे. महिलांचं 33% आरक्षण इव्हेंच्युअली इम्प्लिमेंट होईल. कधी ना कधी वन नेशन वन इलेक्शनच्या दिशेनं जाऊ असे संकेत मिळत आहेत. आणि कधी ना कधी कदाचित कास्ट सेन्सस होईल का याच्याबद्दलही चर्चा होती. या 4 मुद्द्यांनी भारत कसा बदलेल पुढच्या 10 वर्षात?
त्याच्यामध्ये एक गृहमंत्र्यांनी त्याच्यावर विधान केलं आहे की दक्षिणेतल्या, तुमचा रोग काय तो मला कळला की दक्षिणेतल्या राज्यांवर अन्याय होईल का, की ज्या राज्यांनी कुटुंब नियोजन किंवा विकासाचे दर राखले त्यांच्यावर उत्तरेतल्या याच्यामुळे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तसा अन्याय आम्ही होऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे डिलिमिटेशनमुळे कोणावर अन्याय होईल यापेक्षा सुद्धा जो अन्याय आत्तापर्यंत साईजमुळे मिळत नव्हता तो अन्याय, तो न्याय मिळायची प्रक्रिया या सगळ्यामुळे सुरू होईल. ही गणना आपण दर 10 वर्षांनी करतो. 2021मध्ये ती करता आली नाही, याचं कारण इथे कोरोना होता, त्यामुळे ती व्हायलाच पाहिजे. त्यातून जो व्हॅल्युएबल डेटा येतो, जी माहिती येते, त्यातून या देशाची धोरणं ठरवायला आपल्याला त्याचा खूप मोठा उपयोग होतो. आत्ता जी धोरणं ठरवली गेली ती साधारणतः मागची जी लाईन होती ती एक्सटेन्शन करून त्याच्या आधारावर अंदाजाने काही ठोकताळ्यानुसार, काही अनुभवानुसार, काही इकॉनॉमिक थिअरीनुसार केली आहे. पण प्रत्यक्ष डेटा आपल्या हातात नाही आहे. तो आल्यानंतर मला असं वाटतं काही वेगळ्या योजना या देशामध्ये येतील आणि अधिक न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातनं अधिक विकास शेवटच्या माणसापर्यंत, अंत्योदय ज्याला आपण म्हणतो त्याच्यापर्यंत पोचण्याची प्रक्रिया खूप सक्षम होईल असं मला वाटतं. वन नेशन वन इलेक्शनचा मी पूर्णपणे समर्थक आहे, कारण तुम्ही 24/7 परपेच्युअल इलेक्शन मोडमध्ये नाही राहू शकत. आज ही निवडणूक, उद्या ती निवडणूक, यावर्षी 17 राज्यांमध्ये निवडणुका, त्यावर्षी 12 राज्यांमध्ये निवडणुका, म्हणजे कधी एक उसंत अशी डेव्हलपमेंट किंवा या गोष्टींची करायची नाहीच आहे. तर केवळ मग निवडणुका आल्या की मग काही अपरिहार्यता असतात, काही चुचकारणं आलं, काही लांगुल चालन आलं, काही हे सगळं घडतच असतं. हे एकदाच आपण याला पायबंद घातला पाहिजे. आणि मी याचा पूर्णपणे समर्थक आहे की आज ना उद्या वन नेशन वन इलेक्शन या देशात यायला हवं.
शेवटचा प्रश्न, ही सगळी आपण जी चर्चा करतोय त्याला ओपन म्हणजे सगळ्यांना माहीत असणारा कॉन्टेक्स्ट आहे येणाऱ्या निवडणुकीचा आहे. त्या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा सुरू आहे, कंपॅरिझन चालू आहे, आता धुरळा वाढत जाईल पुढचे 30-40 दिवस. या क्षणी आपण शूट करताना दोन्ही पक्षांचे जाहीरनामे आलेले नाहीत. एक संपादक, अभ्यासक, विचारवंत, आयटीतले तज्ज्ञ या सर्व भूमिकांतून या दोन्ही पक्षांनी जाहीरनाम्यात काय कमिट करावं असं तुम्हाला वाटतं?
ही एक काळाने दिलेली सुवर्ण संधी आहे भारतासाठी. हा नुसता सुवर्णकाल नाही आहे, अमृतकाल नाही आहे, ही एक सुवर्ण संधी आहे to make India the strongest economy, the make India strongest nation. अशा गोष्टी त्यांनी इन्क्लूड कराव्यात. जर त्याची एक पोएटिक लाईन घ्यायची झाली तर 1992 साली मला एक आंतरराष्ट्रीय स्कॉलरशिप मिळाली होती. मी तरुण होतो आणि स्कॉलरशिप मिळवून अमेरिका आणि मग पुढे ब्राझीलला राहायला गेलो बराच काळ. त्या स्कॉलरशिपसाठी अमेरिकेतला विजा मला घ्यायचा होता. त्या विजासाठी मी आदल्या दिवशी रात्री रांग लावली होती. 5-10 वर्षात दिवस असा यावा की भारताच्या विजासाठी वॉशिंग्टनमधल्या भारतीय दूतावासासमोर अमेरिकनांनी आदल्या रात्री रांग लावावी. याच्यासाठी जे जे करता येईल, जे जे करावं लागेल ते राजकीय पक्षांनी पुढच्या 5 वर्षात करावं. Best institutes, best infrastructure, best business environment, everything. If you are a retired person, there is a best place to stay. If you are an investor, this is the best place to invest. If you want to study, this is the best place to study. You may be anybody on the earth, this is the heaven for you. This is the best place for you.
Sir, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही वेळ दिलात आणि आज प्रत्यक्ष संवाद साधता आला. परत परत भेटूया, पण आज इथंच थांबू. धन्यवाद.
My pleasure. Thank you.